नमस्कार, मी वृषाली. माझ्या कुकिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी कमी साहित्यात तयार होणारी फुटाणा डाळ आणि तांदळाच्या पिठाची चकली. आता काही वेळेस काय होतो, बऱ्याच वेळेला आपल्याकडे ना भाजणी करण्यासाठी वेळ नसतो, त्यावेळेस आपण अशा प्रकारची चकली करू शकतो. परातीमध्ये आपण तीन वाट्या तांदळाचे पीठ घेणार आहोत, जे आपण चाळून घेणार आहोत. त्याने जी तांदळातली काही घाण असेल किंवा जाड एखादा तांदूळ असेल तर ते निघून जाईल. आणि या पिठास तीन वाट्या तांदळाच्या पिठासाठी आपण एक वाटी फुटाण्याची डाळ वापरणार आहोत, जी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. याच्यासाठी आता आपण घेणार आहोत आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि यामध्येच मी घालणार आहे वाटणामध्ये एक चमचा मीठ. त्याने काय होईल की लसूण चांगला बारीक होतो मीठ घातल्यामुळे, म्हणून पिठामध्ये मीठ न घालता मी ते भांड्या मिक्सरच्या भांड्यात घालून ते बारीक करताना वापरले. एक चमचा तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, जो की मी हातावर ओवा असा नेहमी टाकताना कुस्करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा <clears throat> एक फ्लेवर याच्यामध्ये चकलीमध्ये येतो. हे पीठ आता याच्यासाठी लागणार आहे आपल्याला आठ चमचे पोहे खाण्याचा जो चमचा आहे ते आठ चमचे तेल, जे की आपण चांगलं गरम करणार आहोत अगदी धूर येईपर्यंत. हे पीठ आता आपण सारखं एकसारखं करून घेऊया. हळद, तेथील तिखट आणि जिरे लसणाची पेस्ट. आता तुम्हाला दिसत असेल की तेल चांगलं गरम झालंय, त्याला धूर निघतोय. हे तेल आपण पिठावर घालूयात आणि पीठ एका उन्हा उन्हातल्याच्या साह्यानं एकसारखं करून घेऊयात, जेणेकरून हे मोहन सगळ्या पिठाला लागलं जाईल. लगेच यामध्ये हात घालायचा नाही, तेल गरम असतं, ते आधी चमच्यानंच हलवून घ्यायचं. आता थोडासा अंदाज घेत पिठाचा गरम आहे की नाही करून मग हात घालायचा आहे. पीठ चांगलं हातावर चोळून घ्यायचंय. यानं काय होईल की मोहन आहे जे तेल आपण पिठात घातले ते सगळ्या पिठांना एकसारखं लागल. ही प्रोसेस महत्त्वाची आहे, कारण यांनी काय होतं की आपली चकली चांगली तळली जाते. नाहीतर मग काही वेळेस काय होतं की चकली एक चकलीचा एक भाग जास्त तळला जातो आणि एक भाग कमी तळला जातो, म्हणजे एकीकडे ती काळपट दिसते काही वेळेस. म्हणून ही प्रोसेस करणे गरजेचे आहे. आता ना तुम्हाला बघा, हे पीठ मी एकसारखं केले, याचा एक मुटका बांधून दाखवते, म्हणजे काय की समजायचं आपलं मोहन व्यवस्थित पिठाला लागले.
दिसतंय ना तुम्हाला मुटका? हम्म. आपण काय केलं आता एकीकडे आपण आता हे चार वाटी आपलं सगळं पीठ तयार झाले. तीन वाट्या तांदळाचं पीठ आणि एक वाटी फुटाण्याचं जायचं पीठ. याच्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये चार वाटी पाणी घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी तुम्हाला वाटीचं प्रमाण दाखवले, त्यामध्ये तुमचं जर वाटीचं प्रमाण वाढलं तर तुम्ही त्याच प्रमाणामध्ये तुमचं मोहन करण्यासाठीचं चमच्याचं तेलाचं प्रमाण पण तुम्हाला वाढवायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण पण त्या प्रमाणामध्येच तुम्ही घेणार आहात. आता हे पाणी आपण उकळण्यासाठी ठेवूयात. ते पाणी उकळलंय, पाण्याला उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आणि एक वाटी पाणी आपण यातनं बाजूला काढून ठेवूयात. जर आपण यात जेव्हा आपण पीठ यात घालणार आहोत आणि आपल्याला वाटलं की आपल्याला पाण्याची गरज आहे तरच ते पाणी आपण वापरणार आहोत. आता हे पीठ यात मी घालतीये. आता मी या लाटण्याच्या साहाय्याने पीठ सगळीकडे व्यवस्थित फिरून घेते. आता मला ह्याच्यात पीठ पुन्हा पाणी घालण्याची काही गरज वाटत नाही. एखाद्या तांदळाला तांदळाच्या पिठीला पाणी जास्त प्रमाणात लागू शकतं म्हणून आपण ते पाणी बाजूला काढलं होतं, पण गरज नसेल तर पुन्हा पाणी घालण्याची गरज नाही. चार वाटी पिठासाठी तीन वाट्या प्रा-, पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. आता हे पीठ आपण एक पाच मिनिटं झाकण ठेवून ठेवलं होतं, ते आपण साईडला घेऊयात आणि चांगलं मळूयात. आता तुम्हाला जर पीठ फूड प्रोसेसरमधनं काढायचं असेल तर तुम्ही त्यातनं काढू शकता. म्हणजे पीठ मळण्याऐवजी फूड प्रोसेसरमधनं काढलं तर ते अधिक सोपं जातं आपल्याला. आणि आता आपण काय करूयात, या पिठाच्या चकल्या आपण एका डिशवर पाडून घेऊयात आणि दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे मी. हे असे छोटे छोटे मुटके करून ते आपण चकली पाडण्याचा जो सोऱ्या आहे त्यात घालून चकल्या पाडूयात. काय होतं, चकली जेव्हा आपण डिशवर पाडतो ना तेव्हा ती आपल्याला तेलात सोडायला सोपी पडते.
म्हणजे ते डिश उचललं की आणि च उलटं केलं की लगेचच चकली आपल्या हातात येते आणि तेलात सोडता येते. इथे तेल आता थोडंसं मी पीठ टाकून पाहिलं तर ते तापले, त्याच्यामध्ये एक चकली आपण टाकली आहे, तर तेलाला छान बुडबुडे आले, दुसरीही चकली आपण टाकली. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण चकली तळताना जेव्हा चकलीचे बुडबुडे कमी होतात तेव्हा ती चकली योग्य प्रमाणात व्यवस्थित तळली आहे हे आपल्याला समजते. या पद्धतीने आपण सगळ्या चकल्या तळून घेऊयात. आता जसं आपल्या क कढईमध्ये तेलाचं प्रमाण असेल त्या प्रमाणातच आपण चकल्या टाकाय टाकायच्यात, खूपही चकल्या त्यात टाकायच्या नाहीत. तर माझ्याकडे दोनच चकल्या बसतायत तेवढ्याच मी घातल्यात. तर तीन किंवा चार टाकल्या चकल्या जर आपण घातल्या तर त्या चकल्या वितळतात, त्या चकल्या तेलामध्ये फुटतात. चकली जेव्हा तेलामध्ये बुडते तेव्हा समजायचं की आपली चकली व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि चकल्या आपण काढूयात. अशा प्रकारे आपली विदाऊट खटपट झटपट चकली तयार होते. धन्यवाद.